अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta श्री swamisamartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे आपल्या सर्व swami भक्तांसाठी खूप मोठा दिवस आहे. आज श्री swamisamartha महाराजांची पुण्यतिथी दिवस आहे. त्यामुळे सर्व swami भक्तांना, सर्व सेवेकरांना खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि आशा करते की आज सर्वच जणांनी श्री swamisamartha महाराजांची पूजा अर्चा, पंचोपचार पूजा केली असेलच, अभिषेक पण केला असेल, सकाळी नैवेद्य पण दाखवला असेल, आरती पण केली असेल. ज्यांचं श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण सुरू होतं त्याची समाप्तीसुद्धा आज झालेली आहे. त्यांचंसुद्धा सात दिवसीय पारायण खूप छान असं झालं असेल अशी आशा करते. आणि swami महाराजांचा, datta महाराजांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असो. तुमच्या ज्या काही इच्छा असतील ते सर्व त्यांनी पूर्ण करो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे सात मे तारीख आणि उद्या आलेली आहे दर्शअमावस्या आणि उद्या मंगळवार देखील आहे. तर सर्वप्रथम आपण जाणून घ्या की दर्शअमावस्या ही कधी सुरू होणार आहे. तर उद्या अमावस्या प्रारंभ सात मेला सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ती बुधवारी आठ मेला अमावस्या समाप्ती ही सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांनी होईल. म्हणजे उद्या दिवसभर सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनंतर दिवसभर अमावस्या तिथी आहे, म्हणजेच दर्शअमावस्या आहे. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अमावस्या ही तिथी जी आहे ती आपल्या पितरांसाठी आणि आपल्या जगाचे पालनहार विष्णूंसाठी समर्पित असते. म्हणजेच आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी तर सेवा करतच असतो, आपण दान धर्म करतच असतो, पण त्याचबरोबर अमावस्या ही लक्ष्मी प्राप्तीची सुद्धा अमावस्या मानली जाते. कारण आपण आपल्या वर्षातील जो सगळ्यात मोठा सण असतो दीपावली, लक्ष्मीपूजन, हे आपण अमावस्येलाच करत असतो. त्यामुळे ही तिथी जी आहे, जी प्रत्येक महिन्याला अमावस्या तिथी येत असते, ती हिंदू धर्मानुसार खूप महत्त्वाची असते. ही तिथी सांगितल्याप्रमाणे जगाचा पालनहार विष्णू आणि पूर्वजांना समर्पित असते. या दिवशी जप, तप आणि दान करण्याची खूप जास्त परंपरा आहे आणि असं केल्याने आपल्या पूर्वजांना आत्म्यास शांती मिळते, त्यांना सद्गती मिळत असते. पण त्याचबरोबर मे महिना म्हणजेच तुम्हाला माहिती आहे की मराठी पंचांगानुसार चैत्र माह पितरांच्या पूजेला समर्पित असतो. या महिन्यात अक्षय तृतीया पण आलेली आहे, ज्या दिवशी आपण पितरांसाठी उदक कुंभदान पण करत असतो. त्यामुळे मै मे महिना जो आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण असतो आपल्या पितरांच्या सेवेसाठी. तर त्याचबरोबर या महिन्याच्या पूर्वसंध्येला म्हणजेच चैत्र अमावस्येला खूप महत्त्व देखील आहे आणि ही अमावस्या पितरांना समर्पित देखील आहे. तर आपल्याला उद्या सात मे दर्श अमावस्ये दिवशी जर आपल्याला किंवा आपल्या कुंडलीमध्ये किंवा आपल्या कुटुंबाला पितृदोष, प्रखर पितृदोषाचा त्रास असेल किंवा आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष सांगितला असेल तर तो पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला काय करता येईल त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, पितृदोष दूर करण्यासाठी सर्वप्रथम उद्या आपल्याला जर मी तुम्हाला सांगेल की उद्या उठल्यावरती सकाळी तुम्ही लवकर सुचिरभूत व्हा, लवकर उठा आणि उठल्यावरती आधी तुम्ही एका कलशामध्ये म्हणजेच आपला जो तांब्याच तांब्या असतो त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, थोडं फुल अर्पण कर टाकायचे आहे, त्याच्यामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहेत आणि ते जे जल आहे ते तांब्याने तुम्हाला सूर्यदेवताला अर्घ्य अर्पण करायचं आहे पितरांचं स्मरण करून. त्याचबरोबर आपल्याला उद्या आंघोळ झाल्यावर देवपूजेच्या अगोदरच आपल्याला आपल्या पितरांसाठी जे आपण पितृस्तोत्र आहे किंवा पितृस्तुतीकारक स्तोत्र आहे जे नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेलं आहे ते आपण घरातल्या पुरुष मंडळी, स्त्री मंडळी असेल, जे पुरुषांना वेळ नसेल, घरातल्या कर्त्या पुरुषाला वेळ नसेल तर घरातले कर्त्या स्त्रीने सुद्धा ही सेवा केली तरी चालेल. दक्षिण दिशेकडे तोंड करून आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आहे, दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे, डोक्यावरती पदर घ्यायचा आहे किंवा डोक्यावर काहीतरी रुमाल घ्यायचा आहे पुरुषांनी आणि आपल्या नित्यसेवेमध्ये जे पितृ तुष्टीकारक स्तोत्र दिलं आहे आणि पितृस्तोत्र दिलं आहे त्याचं पठण करायचं आहे मनोभावे श्रद्धेने. आणि जर तुम्हाला पितरांसाठी एक माळ जप करता आला तरीही अतिशय उत्तम असेल. तर ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर जर तुम्हाला पितरांसाठी तर्पण करता आलं तरीही तर्पण करा. त्यांच्या स्मरणार्थ उद्या तुम्हाला ज्या काही जास्तीत जास्त सेवा करता येतील त्या सर्व सेवा उद्या तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर उद्या आपल्या घरामध्ये आपण ज्यावेळेस लादी पुसू, आपण ज्यावेळेस घर घर स्वच्छ करू त्यावेळेस झाडून झा घर झाडून झाल्यावरती लादी पुसताना लादीच्या पाण्यामध्ये आपण लिंबू, थोडंसं मीठ, थोडंसं हळद आणि थोडंसं गोमूत्र आपल्याला मिक्स करायचं आहे आणि पूर्ण घरातली जी लादी आहे, फरशी आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याचबरोबर घराचा मुख्य प्रवेशद्वार पण स्वच्छ करून घ्यायचं आहे, आपल्याला पुसून घ्यायचं आहे आणि आपल्याला उद्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायला सुद्धा विसरायचं नाही आहे. तर या गोष्टी करायच्या आहेत. या गोष्टीने आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती सगळी बाहेर जाण्यास मदत होत असते. आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची वाईट बाधा घरामध्ये असेल, वाईट शक्ती असेल ते सुद्धा आपल्याला त्रास देत नाहीत. तर कारण की खूप लोकांना अमावस्या पौर्णिमा आली तर या दिवशी खूप घरामध्ये कटकिटी, भांडण, त्रास, काही ना काहीतरी गोष्टी होत असतात. त्यामुळे या गोष्टी निवारण्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर यानंतर आपल्याला देवपूजा केली, देवपूजा झाल्यानंतर आपल्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पंचमहायज्ञ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. पंचमहायज्ञ जर आपण रोज केला तर आपल्याला कुठल्याही प्रकारचे जे म्हणतात ना नारायण नागबलीसारखे जे विधी आहेत ते करायची गरज पडत नाही. हे आपल्या परमपूज्य gurumauli नी सांगितलेलं आहे त्यांच्या मार्गदर्शनातून. त्यामुळे पंचमहायज्ञ रोज करा, मी सुद्धा करते, तुम्ही सुद्धा करा. यावरती माझा व्हिडिओ आलेला आहे. त्याने खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्या आर्थिक प्रश्न असतील, जे काही वैयक्तिक प्रश्न असतील, व्यावहारिक प्रश्न असतील, नोकरीविषयक, संततीविषयक, ते सगळे प्रश्न मार्गी लागतात. शुभ कार्यसुद्धा घरामध्ये घडतात आणि पितरांचा आशीर्वाद लाभतो. त्यामुळे आवर्जून उद्या पंचमहायज्ञ करायला विसरायचं नाही आहे. सगळ्यांना माहिती आहे पंचमहायज्ञ पाच कामे करायची असतात, ती पाच कामे करायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला उद्या कावळ्याला घास ठेवता आला दुपारी बारा वाजता किंवा बाराच्या नंतर बारा ते साडेबारा दरम्यान तुम्ही एक छोटासा घास किंवा दही भात तरी आपण कावळ्याला उद्या ठेवायचा आहे, पक्ष्यांना ठेवायचा आहे.
त्यानंतर आपल्याला जो काही घरातला कर्ता पुरुष आहे त्यांनी आपल्याला उद्या आपल्याला काय करायचं आहे, उद्या आपल्याला हिरण्यदान द्यायचं आहे पितरांच्या नावाने. एक प्रकारे आपण जे दान देत असतो त्या दानामध्ये हिरण्यदानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तर हिरण्यदान म्हणजे काय, तर हिरण्यदान म्हणजे जो घरातला पुरुष आहे, कर्ता पुरुष, त्यांनी त्यांचे जर वडील वडील वारले असतील तर त्यांनी नक्कीच आवर्जून घरातल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला अकरा रुपये दक्षिणा, एक जानवं जोड आणि सव्वा पावशेर पेढे घेऊन आपल्याला आपल्या जवळच्या मंदिरामध्ये जर कोणी ब्राह्मण असेल किंवा ओळखीचा कोणी ब्राह्मण असेल त्यांना ते दान द्यायचं आहे आपल्याला. ते पण काही घरामध्ये सकाळी काही खाण्यापिण्याच्या अगोदर ह्या गोष्टी करायच्या आहेत पितरांसाठी. एक दिवस तरी आपण आपल्या पितरांसाठी न खाता पिता ह्या सर्व गोष्टी करू शकतो. कारण की जर एकदा जर प्रखर पितृदोष मागे लागला, तुम्ही एकदा न विचारा कुठल्या कुटुंबाला जर प्रखर पितृदोष सांगितला असेल आणि तो त्रास काय असतो ना, तो एकदा तुम्ही त्यांना विचारा, अक्षरशः अंगावर शहारे येतील एवढा भयानक प्रखर पितृदोष काही काही कुटुंबाला असतो. कधीच कधीच त्यांचं जे कुटुंब आहे ते प्रगतीकडे वाटचाल करत नाही, कुठल्या चांगल्या गोष्टी त्या घरामध्ये घरामध्ये घडत नाही. सततचा आजारपण, किटकिट, नोकरीविषयक, संततीविषयक, शा अभ्यासाविषयक, मुलांविषयक, सगळ्याविषयक प्रश्न निर्माण झालेले असतात त्या घरामध्ये. त्यामुळे प्रखर पितृदोष जर नको वा असेल तुम्हाला व्हायला तर आवर्जून हिरण्यदान असेल, पंचमहायज्ञ असेल, तर्पण असेल, सगळ्या गोष्टी असेल, जे काही आपण हवनयुक्तसुद्धा तुम्ही पितृस्तुतिकारक जे स्तोत्र आहे ते तुम्ही हवनयुक्तसुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे या गोष्टी तुम्हाला उद्या करायच्याच आहेत. त्याचबरोबर उद्या तुम्हाला दान धर्म करायचा आहे सांगितल्याप्रमाणे चैत्र अमावस्येच्या दिवशी म्हणजेच उद्या सात मेला पितरांशी संबंधित उपाय खूप लाभदायक ठरतात. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या दिवशी दान धर्म करण्याला अधिक महत्त्व आहे. अमावस्या तिथीला गरीब लोकांना जर तुम्हाला अन्नदान आणि पैसेदान केले पाहिजेच. जर असं केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप जास्त त्याचं पुण्य लाभतं आणि पितरांचा आशीर्वाद देखील लाभतो. यासह तुम्ही कपडे, साखर, धान्य इत्यादी गोष्टीचे दान करू शकता. या उपायाने पितृदोष तर दूर होतोच, पण पूर्वजांचा आशीर्वाद देखील आपल्याला लाभत असतो. आणि त्याचबरोबर उद्या तुम्ही पितृदोषाने जर त्रस्त असाल तर चैत्र अमावस्या दिवशी पितरांशी संबंधित ओम आद्यभूताय विद्महे सर्व सेवाय धीमही शिवशक्ती स्वरूपेण पितृदेव प्रचोदयात या मंत्राचा जप केला पाहिजे. या मंत्राचा जप केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोष खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतो. अशा प्रकारे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला पितृदोष दूर करण्यासाठी काय उपाय करता येतील ते तुम्हाला मी सांगितलेले आहेत. त्याचबरोबर अजून एक गोष्ट सांगेल की खूप लोकांना सवय असते की म्हणजे रोजच नॉनव्हेज कोणाच्या घरामध्ये बनतं, पण मी एक आवर्जून सांगेल की खरंच तुम्हाला जर पितृदोष मा मागे लागू नये किंवा पितरांचा काही त्रास होऊ नये असं जर वाटत असेल तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी तरी घरामध्ये कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका, मांसाहार करू नका. कारण की अमावस्या ही तिथी पितरांनासुद्धा समर्पित असते आणि उद्या मंगळवार देखील आहे, आई भगवतीचा वार आहे, त्याच्यामुळे आवर्जून उद्या महिन्यातले दोन दिवस तरी तुम्ही अमावस्या पौर्णिमा तरी टाळा मा मांसाहार करायला, कुठलेही व्यसन करण्यासाठी, कारण की त्याच्या त्या बाबतीत खूप ज जो कोणी मांसाहार करतो या दिवशी त्याच्या मागे खूप मोठा प्रखर पितृदोष लागतो. त्याचबरोबर छोटे मोठे अजूनही उपाय आहेत, ते म्हणजेच तुम्ही उद्या म्हणजे या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्नान स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणजे सकाळी तुम्ही ज्यावेळेस आंघोळ करता, स्नान करताल, तर असं म्हणतात की उद्याच्या दिवशी अमावस्या दिवशी एका पवित्र नदीमध्ये स्नान करायला पाहिजे. पण आपल्याला तर नदी जवळ नाही आहे, तर तुम्ही या दिवशी आवर्जून तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि गंगाजल टाकून तुम्ही आंघोळ करायचं आहे. त्यालासुद्धा खूप विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी शनिदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. अशा स्थितीत शनिमूर्तीवर तीळ, तेल आणि फुले अर्पण करावीत. या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला तुम्ही पितरांच्या स्मरणार्थ जीव घालू शकता, त्यांना गरजवंत गरजू गोष्टी पण देऊ शकता. त्याचबरोबर या दिवशी चैत्र अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या पूजेला पण खूप महत्त्व आहे. त्यानुसार पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे आणि सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे आणि संध्याकाळी दिवा लावायचा आहे. आणि अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगेल मी, ती म्हणजे पौर्णिमा आणि अमावस्या दिवशी आवर्जून जे सेवेकरी आहेत किंवा जे सेवेकरी नाही आहेत त्यांनासुद्धा सांगेल की अमावस्या आणि पौर्णिमा ह्या तिथीच्या दिवशी कुठल्याही दुसऱ्या घराचं परान्न खाऊ नका. त्याचे खूप मोठे दोष आपल्याला लागतात. या दिवशी तरी तुम्ही खरं सांगते, बा अदरवाईज ठीक आहे, तुम्हाला बाकीच्या दिवशी तुम्हाला जमेल किंवा तुम्हाला खावंच लागतंय बाहेरचं, पण अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी तरी कोणाच्याही बाहेरच्या लोकांचं हातचं जेवण जेवू नका, अन्न खाऊ नका, परान्न घेऊ नका. खूप मोठे दोष या दिवशी आपल्याला त्या परान्नातून लागत असतात. आणि आपली सगळी जी सेवा आहे, पारायणाची सेवा आहे, आत्ता म्हणजे आजच आपलं श्री gurucharitra ग्रंथाचं पारायण समाप्ती झाली आहे आणि उद्या लगेच अमावस्या दिवशी जर तुम्ही कोणाच्या हातचं परान्न जर खाल्लं तर सगळी सेवा व्यर्थ जाणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल की एका पक्क्या सेवेकरांनी, खऱ्या सेवेकरांनी तरी आवर्जून हे नियम पाळलेच पाहिजेत. आणि उद्या आवर्जून आपल्या पितरांसाठी जास्तीत जास्त सेवा, धर्म, दान धर्म करा, तर्पण करा आणि नक्कीच पितरांचा आशीर्वाद लाभून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेलच की आपल्याला उद्या सात मे दर्श अमावस्या दिवशी प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी कोणत्या सेवा उपाय करायला हव्यात ते, आणि त्याबद्दल मी भरपूर माहिती पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केली आहे. तर ती नक्कीच तुम्ही फॉलो करा, ती तुम्ही सेवा सगळ्या करा आणि सगळ्या गोष्टी करा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजची व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamartha.